रामकृष्ण हरी शुभ संगीत चॅनल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे तरी सुंदर असा अभंग आहे लागला जीवाला छंद विठ्ठलाचा आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद लागला जिवाला छंद विठ्ठलाचा लागला जीवाला छंद विठ्ठलाचा भजनात यावाया यावा वास चंदनाचा भजनत यावा वास चंदनाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा भजनात यावा यावा वास चंदनाचा भजनात यावा वा वास चंदनाचा धन्य चंद्रभाग धन्य पुंडलिक धन्य चंद्रभाग धन्य पुंडलिक परिमळाची वृद्धी त्या पंढरी परिमळाची वृद्धी त्या पंढरी लागला जिवाला छंद विठ्ठलाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा यावा यावा वास चंदनाचा भजनात यावा, यावा वास चंदनाचा आषाढी करते की एकाद आषाढी करते की एकादशीला वैष्णवांचा मेळा जमतो तुझ्या पंढरीला वैष्णवांचा मेळा जमतो तुझ्या पंढरीला लागला जिवाला छंद विठ्ठलाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा यावा यावा वास चंद नचा भजनात यावा, यावा वास चंदनाचा तू का म्हणे माझा सखा पांडुरंग म्हणे माझा सखा पांडुरंग नाचत नाचत यावे तुझ्या पंढरीला नाचत नाचत यावे तुझ्या पंढरीला लागला जिवाला छंद विठ्ठलाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा यावा यावा वासचंद चंदनाचा भजनात यावा यावा वासचंदनाच भजनात यावा या वास वासचंदनाच धन्यवाद वास